हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हा व्हिडिओ फ्रायडेला काढलेला आहे. फ्रायडेला आणि मंडेला आता घटस्थापना होणार, तर म्हटलं दोन तीन दिवस बाकी आहेत तर घर आवरायला घेऊयात. म्हणजे घर म्हणजे बाकीच्या गोष्टी आवरून झाल्या होत्या, फक्त किचन राहिलं होतं, म्हणजे बेडरूम हॉल झालं होतं क्लिनिंगमध्ये, फक्त किचनची राहिली होती, म्हणजे भांडे वगैरे घासायचे. सकाळी उठले तसं काही प्लॅनिंग केलं नव्हतं की बाबा काढायचं की नाही, सगळं हि हिचं बघून म्हणजे कसं काय आहे त्याच्यावर डिपेंड. मग सकाळी उठले, त्यांच्यासाठी मधाचं पाणी वगैरे दिलं करून, कोमट पाण्यामध्ये मध.
घ्या. काय खाते? ॲपल? काय घ्या खेळा. ओ हा खेळायला पाहिजे, सांडवायला पाहिजे. काय काय जाऊ का मी?
तिला बसवलं आणि त्यानंतर म्हटलं तिचंही खाऊन पिऊन झालं होतं, म्हटलं इकडे आमच्याही नाश्त्याची तयारी करूया. आज नाश्त्यामध्ये पोहे करणार होते, ऑल टाईम फेवरेट आहेत आणि म्हणजे जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये, डिनरमध्ये जरी दिले तरी मी पोहे खाईल आणि पोहे आवडतातच आणि त्याच्याने पोट पोट पण भरतं, म्हणून पोहेच. आणि मग पोहे करायला घेतले, करून घेतले पोहे. इकडे चहा वगैरे ठेवायची तयारी. आता चहा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. कोणी आधी पाण्यामध्ये साखर चहापत्ती छान उकळून मग त्यामध्ये दूध ॲड करतात, पण मला नेहमीच म्हणजे आधी दूध आणि मग त्याच्यामध्ये साखर चहा पावडर आणि लागेल तेवढं पाणी एकदाच ठेवून असं मी चहा करते आणि मला असाच आवडतो. मला तसा चहा अजिबात नाही आवडत पाण्याचा, म्हणजे आधी पाणी ठेवून केलेला, दूध मिक्स केलेला. आता दोन्हीमध्ये ते एकच एकच साहित्य असणार, पण तरी देखील मला तसा चहा आवडतो. इकडे पोहे देखील रेडी झाले.
नाश्त्यानंतर मग आवरायला सुरुवात केली. आधी सगळ्यात वरचं स्टोरेज आणि यांचंही वर्क फ्रॉम होम होतं, त्यांची देखील मदत होणार होती, म्हणजे ते पिलूला सांभाळतील, म्हणजे बघत बघत मीही हे करेल आणि आज किचन क्लीन होऊन जाईल म्हणून मग काढलं. तर वरचं आधी म्हटलं काढून घ्यावं, घासून पुसून ठेवलं की मी खालचं लगेच होऊन जातं, म्हणजे एका दिवसात सगळ्या गोष्टी होऊन जाईल म्हणून मग चिमणीच्या खाली वगैरे बघत होते. किती कितीही चिमणी वगैरे लावली तरी थोडंफार ऑइलचं हे राहतं चिकटपणा आणि नेहमी स्वच्छ करणं होत नाही असं वरचं स्टोरेज वगैरे. तर असं कधीतरीच म्हणजे डिलेवरीच्या नंतर एक ते दीड महिन्यांनी सगळी साफसफाई केली. त्याच्यानंतर आत्ताच म्हणजे पाच सहा महिने तरी झाले असेल या क्लिनिंगला. त्यामुळे तेवढं काही घाण नव्हतं, कारण तेवढा वापर नसतो आणि झुरळ देखील नाहीत, कारण माझ्या एका फ्रेंडनी औषध दिलेलं आहे, म्हणजे ती पावडर आहे, त्याच्याने एकही झुरळ राहत नाही. मी एवढं पूर्ण किचन आवरलं तरी एकही झुरळ निघलं नाही. याच्या आधी माझ्याकडे खूप झुरळं झालेली होती, पण आता अजिबात नाही. मग वरचं वगैरे पुसून घेतलं, क्लीन करायचं म्हटलं दमायला होतं, पण केल्याशिवाय पर्याय नाही. आणि दसऱ्याची साफसफाई दसऱ्याची साफसफाई म्हणजे असं काही नाही घट वगैरे बसणार, गावीच असतात घट वगैरे, पण इथे क्लिनिंग पण होत जातं आणि स्वच्छता होती. मग सगळं वरचं पुसून वगैरे घेतलं आणि त्यांनी ते चेक केलं चिमणीचं वगैरे, तिथं थोडं ऑइलचं म्हणजे फोडणीचं वगैरे उडालेलं होतं साईडने. मग तिथं तो मी एक मिशोवरून स्प्रे घेतलेला आहे, तर तो मारून घेतला, त्याच्याने लगेच निघून जातं, म्हणजे दहा ते पंधरा मिनटात सगळं क्लीन होऊन जातं. तो त्यांनी मारून दिला आणि त्याच्यानंतर मी छान छान पुसून वगैरे ठेवलं. आता ते चिमणीचा पाईप गेला आहे तिथून, तिथं काही जास्त स्टोरेज वगैरे ठेवता येत नव्हतं. मग आम्ही त्याच्यावर एक असं बॉक्स करून घेतलेला आहे, म्हणजे तर त्याच्यामध्ये थोडंफार स्टोरेज मावतं. मग या सगळ्या गोष्टी वरच्या होत्या ते क्लीन करून घेतल्या, भांडे वगैरे वरचे घासून घेतले जेणेकरून ते वापरत नसतात, वरीच ठेवून देते. मग ते एक सुकल्यानंतर पुसून वगैरे घेतलं आणि एक एक करून भरायला घेतलं. आता ही पातेले वगैरे तर कधीच यूजमध्ये येत नाही. पूजेच्या टायमिंगला खूप सारा स्वयंपाक उरला होता, तेवढाच काय तो भरून वरती आणलेला होता खालून, तेवढाच काय तो त्याचा यूज झालेला आहे. पण कधी इथून पुढे मोठे फंक्शन वगैरे असेल, जास्त माणसांचा स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर ते यूजमध्ये येतील. आता ही सगळी भांडी लग्नातलीच आहे आणि ही कधीतरी यूजमध्ये येणारी देवाची भांडी मी एका अशा डब्यामध्ये भरून ठेवते, जे की समया दिवे वगैरे असतील, पा तांब्याची पितळाची, जे की तो डबा खाली घेतला की एक सोबत सगळी भांडी निघतील आणि ठेवताना पण सोपं जातं. सेपरेट ठेवलं की मग शोधाशोध व्हायला लागते, म्हणून सगळं मग त्यांच्या हातात दिलं. त्यांनी एक एक करून सामान चांगलं अरेंज अरेंज करून वरती व्यवस्थित लावून घेतलं. आपलं असतंच आधीचं जे ठेवलेलं असतं तसंच, पण नाही, थोडंफार जागा ॲडजस्ट करण्यासाठी मग इकडचं तिकडे, तिकडचं इकडे केलं तर तेवढंच वेगळे देखील वाटतं आणि साफसफाई केल्यासारखं पण वाटतं. म्हणून त्यांनी सगळं सामान ठेवून घेतलं. सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात आणून दिल्या म्हणजे पटकन होईल. आणि मग हा वरचं तर स्टोरेजचं क्लीन झालं आणि त्यांची मदत देखील खूप झाली. त्यांच्या मदतीने हे करू शकले मी पटपट, कारण पिल्लू देखील आहे, तर एकटीने एवढं करणं सोपं नाही, मदतीशिवाय शक्य नाही हे. तेवढं करेपर्यंत दुपार झालेली आणि दुपारच्या जेवणाचा टायमिंग झालेला, पण एवढा सगळा पसारा काढला आहे तर म्हटलं लाईटलीच काहीतरी करूयात. आणि पोहे जास्त केले होते त्यामुळे तेवढी भूक पण नव्हती, कारण सा असा पसारा काढणार तर थोडंसं मनात होतंच की आज काही स्वयंपाकात जास्त काही नाही तर खिचडी वगैरे करूयात. मग मूगडाळीची खिचडी सिंपल अशी, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरे मोहरीची फोडणी, हळद वगैरे टाकून सिंपल असा खिचडी भात केलेला. आणि इकडे तो शिजेपर्यंत म्हटलं बाकीच्या गोष्टी थोड्या थोड्या करून आवरायला घेऊयात, जेणेकरून भात देखील होईल आणि त्या त्याच टायमिंगमध्ये एखादं काम होईल. म्हणून मग डबे रिकामे करायला घेतले. इकडच्या बेडरूममध्ये जे किती जास्त यूजमध्ये येत नाही, मग एक साईडला सगळे आत्ताच डीमार्टचा किराणा भरला होता, पण डबे घासायचे म्हणून सगळ्या गोष्टी काढून ठेवल्या, जेणेकरून डबे घासून भरून पटकन ठेवता येईल. म्हणजे बाकीचं काढेपर्यंत डबे वाळून निघतील, म्हणून सगळ्यात पहिले डबेच रिकामे करून घासून घेतले, जेणेकरून वाळून ते लगेच भरून ठेवता येईल. बाकीचं आवरेपर्यंत मग हे डबे वगैरे क्लीन करून घेतले. इकडे भात देखील शिजत होता. आता म्हटलं डबे काढून झालेत, कुकर थंड होते तोपर्यंत क्रॉकरी युनिटचं क्लिनिंग करून घेऊयात. मग सगळ्या गोष्टी आता थोड्याफार आहेत त्या सगळ्या काढून घेतल्या, काही गोष्टी घासल्या, काही गोष्टी नाही, जेणेकरून त्यानंतर आणि आधीच्या काही घासलेल्याच होत्या, कारण ज्या यूज करते त्या नेहमी घासण्यात येतात, त्यामुळे त्याचे निवड करून जे घासलेले आहेत की जे घासलेले नाही ते सेपरेट करून घासून पुसून मस्त क्लिनिंग करून ठेवलं. आता या गोष्टी क्लीन करायच्या म्हटलं की थोडा सावकाशच करावं लागतं. आता काचेच्या वस्तू आणि माझ्या हातात तर काही जास्त टिकत नाही, जेवढ्या आहेत तेवढ्या थोड्याफार आहेत. मग इकडे कुकर थंड झाला होता, ती देखील उठलेली होती आणि ती झोपलेली, त्यामुळे पटपट बाकीच्या गोष्टी करून घेतल्या होत्या. आता मेन होतं की खालचं स्टीलचे भांडे आणि स्टीलचे भांडे घासायचे. मग राईस वगैरे झालाच होता. मग इकडे जेवण वगैरे घेतलं.
भातू खायचा? भातू? हो. भातू भातू खायचं आमच्या पिल्लूला, आमच्या पिल्लूला भातू खायचं. भातू पिल्लू भातू खायचा. हम्म. म्यू म्यू म्यू. हम्म. जाऊ मग.
जेवण झालं, त्यानंतर क्रॉकरी युनिट वगैरे सगळं आवरून घेतलं, काचेची भांडी वगैरे लावून घेतली. त्याचं काही शूट घेतलं नाही, ऑलरेडी व्हिडिओ मोठा झालेला. तरी ह्या पण गोष्टी फास्ट दाखवते कारण व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून. त्यानंतर माझ्या ट्रॉल्या अशा निघणाऱ्या आहे, म्हणजे चॅनलमधून न काढता फक्त स्टीलचा रॅक काढून ट्रॉलीमधून ते घासून व्यवस्थित ठेवता येतं, म्हणजे पूर्ण काढायची गरज नाही. आणि सगळ्या गोष्टी एक एक करून काढून घेतल्या, सगळ्या ट्रॉल्या वगैरे बाहेर काढल्या. म्हटलं भांडे घासण्याच्या आधी ट्रॉली घासून घेतली की सुकून सु बाकीचे भांडे घासेपर्यंत सुकून निघेल, म्हणून सगळ्या गोष्टी एक एक करून काढून घेतल्या व्यवस्थित. आणि मग सगळं प्लॅन करून केलं की मग कमी वेळात होतात आणि जास्त वेळ देखील लागत नाही. मग सगळ्या गोष्टी काढून घासायला वगैरे घेतल्या. आता मोठे भांडे बाथरूममध्ये घासायला घेतले पहिले तर डब्या वगैरे आणि मग ट्रॉल्या वगैरे घासून घेतल्या, कारण हे कॉमन वॉशरूम आहे, बाथरूम आहे, तर ते काय आम्ही जास्त यूज करत नाही.
इकडचं जे मास्टरवाला आहे तेच यूज करतो. म्हणजे तिकडे गरम पाण्याचं असल्यामुळे इकडंच आंघोळ वगैरे केली जाते. तिकडं कॉमनला नाही आहे, त्याच्यामुळे तिकडं काही यूजमध्येच येत नाही. मग ते तसंही स्वच्छच असतं, त्यामुळे इकडे म्हटलं बसून भांडे घासूयात, कारण भांडे भरपूर आहेत. उभं राहून घासायचं म्हटलं की स्टॅमिना पूर्ण जाणार. तर म्हटलं बसून सगळ्या गोष्टी व्यवस्थित सगळं होऊन जाईल, म्हणून निवांत बसून घासून वाळायला वगैरे ठेवलं. आधी डबे वगैरे क्लीन केले. आता बऱ्याच दिवसांनी घासते, थोडेफार चिकट असतात, त्यामुळे थोडंसं जास्त वेळ जातो. मग छोटे भांडे बेसिन बेसिनमध्येच घासले आणि मोठे तिकडे बाथरूममध्ये सगळं घासून पुसून ठेवलं. आणि म्हटलं लास्ट आता ट्रॉल्या ट्रॉल्यांखालचं आवरायला घेऊयात, म्हणजे ट्रॉली लावून पटकन भांडे लावून होतील. आता फर्निचर करताना ही माझी खूप मोठी चूक झाली. मी पूर्ण असं खालचे खालच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्याला व्हील्स वगैरे बसून बाहेर ओढताच येत नाही. ट्रॉली पूर्ण पॅक अटॅच आहे, म्हणजे पूर्ण पॅकच ट्रॉली आहे. त्यामुळे क्लिनिंग करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो आणि खालची घाण तशीच राहून जाते आणि त्याला पूर्ण भांडे काढून ट्रॉली काढूनच मग क्लीन करावं लागते. तर तुम्ही कधी विचार करत असाल किंवा ट्रॉली वगैरे करत असताना ही गोष्ट लक्षात घेऊन, म्हणजे क्लिनिंगची गोष्ट लक्षात घेऊनच केलं पाहिजे. माझ्या तेवढं काही लक्षात आलं नव्हतं त्यावेळेस, पण आता खूप त्रास होतो आहे असं कचरा वगैरे काढण्यासाठी. मग सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि आता कॉक्रोच वगैरे नाही आहेत तरीसुद्धा थोडी पावडर वगैरे मागच्या साईडने टाकून ठेवली, तर एखाद दुसरा असेल तर मरून जाईल किंवा जास्त होणार देखील नाहीत, म्हणून ती पावडर वगैरे टाकून घेतली.
त्यानंतर सगळं आवरलं होतं, म्हणजे फरशी वगैरे पुसून घेतली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं आता फायनल लुक तुमच्यासोबत शेअर करावा. मग असं काहीसं माझं किचन दिसत होतं. खरंच स्वच्छ केल्यानंतर वेगळंच वाटतं आणि वेगळाच लुक येतो किचनला. खूप छान आणि स्वच्छ झालं होतं. माझ्या किचनमध्ये कसं सेट केले हे फास्टमध्ये दाखवते. तिकडं फिल्टर वगैरे ठेवले, छोटं मोठं सामान ठेवले क्रॉकरीमध्ये, वरती डिनर सेट आणि खाली सगळे सुके मसाले, बडीशेप वगैरे ठेवलेली आहे. मध्ये चिमणी आहे. इकडे सगळे कप्स वगैरे ठेवले आहेत, जेणेकरून जे डेली यूजमध्ये पटकन काढता येतील. आणि इकडे ग्लास वगैरे ठेवलेले आहेत. या एका साईडला इकडे मिक्सर आणि त्याचे जार वगैरे ठेवलेले आहेत. आता खाली ट्रॉल्यांमध्ये इकडे मोठी भांडी ठेवण्यासाठी दोन अशा मोठ्या ट्रॉल्या करून घेतल्यात, तर त्याच्यात भांडे आणि एकामध्ये सगळे डबे वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्या साईडला असं कटलरीचं त्याच्यामध्ये सगळे चमचे वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये ग्लास, टिफिनचे डबे वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्या खाली मोठ्या प्लेटसाठी आणि छोट्या प्लेटसाठी करून घेतलं आहे. त्याच्यानंतर इकडे छोटं मोठं म्हणजे शेंगदाणे, चटण्या वगैरे ठेवते. आणि इथे खालच्या साईडला फुलपात्र, वाट्या वगैरे, छोट्या प्लेट्स वगैरे आणि खाली असं मोठंच ट्रॉली आहे, त्याच्यामध्ये कुकर वगैरे ठेवते. इथे सगळं भरण्यासाठी केलेलं आहे, जे की रोजच्या वापरामध्ये लागणार थोडं थोडं असं छोट्या डब्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. इकडे सिलेंडरची टाकी आणि दोन पिठाचे डबे आहेत. त्याच्या साईडला बेसिनच्या खाली मोठ्या डब्यांमध्ये एक्स्ट्राचं सामान आणि एक्स्ट्राचे सिलेंडरचे टाके.